गरिबाकडे बघा, त्याचा चेहरा प्रफुल्लित असतो, समाधानी असतो, आतून तळमळत असतो पोटासाठी. पोटाची भूक असते, पोटाची खळगी भरायची असते, पाठीवर व्रण असतात कष्टाचे, डोक्यावर खांद्यावर ओझं असतं, ते ओझं त्याला सतावत असतं, आतून जखमा करत असतं, टोचत असतं, तरीसुद्धा ओठांवर आणि गालांवर खळ्या पाडून हास्य खळाळतं ठेवतो हा गरीब माणूस. आणि त्याला माहीत असतं आपल्या मनाची श्रीमंती आहे. आपण दिवसभर कष्ट करून घरी गेल्यानंतर सुखाने झोपणार आहोत, पोटभर भाजी भाकरी खाणार आहोत, पंचपक्वान्न नसले, उबदार उशी गादी नसेल झोपायला, AC नसेल घरामध्ये, हरकत नाही, परंतु ही मनाची श्रीमंती आहे ना, ती या दगडावर डोकं ठेवून सुद्धा गाढ झोप आपल्याला लागू शकते, सुखाची झोप आपल्याला मिळू शकते, याची निश्चित खात्री त्या गरिबाला असते.